सांगतो कायसाठी, तुम्हाला प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे होता. आणि ते हळदीचं कीर्तन सुरू झालं, हा अभंग बी घेतला गेला आणि नवरदेव आला. ते म्हणे महाराज कीर्तन कशाचं आहे? म्हटलं हळदीच्या कार्यक्रमाचं, तुमचं हळद त्या निमित्ताने कीर्तन. म्हणजे हळदीवरच कीर्तन करा. कशावर कीर्तन करा? मी म्हटलं तर हळदीवर काय कीर्तन आहे? की ज्ञानेश्वरी भागवत याच्यामध्ये हळद काही शब्द आहे का नाही? काय करावं आता? त्याला म्हटलं भाऊ हळद जी लावली ना, ते म्हणे मला सांगा तुम्ही हळद का लावतात ते सांगा, हळदीवरच कीर्तन करा आणि हळद का लावतात सांगा. त्याला म्हटलं भाऊ हळद लावलं का माणूस गोरा दिसतो, गोरा दिसतो. ते म्हणे खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे, कारण की तो होता काळा. गोऱ्या माणसाला हळद लावली तर तो उठून दिसतो, पण तो होता काळा आणि त्याला हळद लावल्यावर झाला तो काय झाला, जांभळच ना, तो झाला जांभळा. ते म्हणे खोटं आहे तुमचं, हे खोटं आहे. काय करावं आता? मग काय करा, अशा वेळी गुरुचा धावा करावा लागतो. तुम्हाला प्रश्न विचारला कोणी नाही उत्तर आला का डायरेक्ट त्यांच्याकडे जायचं, पण गुरु माहीत पाहिजे. तो गुरु आहे तुमच्या खानदेशमध्ये आणि तो कसा येईल? त्यासाठी नामदेव महाराजांनी गुरुची ओळख करून दिलेली आहे.